सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे सीना नदीवर लोकसहभागातून बंधारा बांधण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे 30,000 लोकांचे शहर आहे. या मोहोळ शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी कुठेही शाश्वत तलाव नाही किंवा पाणीसाठा करण्यासाठी जागा नसल्यामुळे सीना नदीतील पाणी संपल्यानंतर मोहोळ शहराला पाण्याची टंचाई भासते. ही पाणी टंचाई दूर करण्यासाठी मोहोळ नगर परिषदेकडून सीना नदीच्या नाल्यावर दोन वेगळे नियोजित बंधारे बांधण्यात येणार असून 5,000 कोटी लिटर पाण्यासाठी या बंधाऱ्यात साठा होणार आहे. त्यामुळे जानेवारी ते मे दरम्यान मोहोळ शहराला कोणत्याही पाणी टंचाई भासणार नाही, तर मोहोळ शहराचा पाण्याचा प्रश्न कायमचाच संपणार आहे. वासिम अत्तार, SBN Marathi, Solapur.
गेल्या 2 ते 3 वर्षापासून मी ऑब्झर्व करतोय, मोहोळ शहराला जो पाणी टंचाई समस्या भेडसावत आहे, त्या दृष्टीनं आम्ही नगराध्यक्ष व इतर राजकीय पक्ष सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्यासोबत चर्चा केली असता साधारणतः 1 किलोमीटर लांबीचा हा ओढा आपण जवळजवळ 150 मीटर 150 फूट रुंद आणि 3.5 मीटर खोल अशा पद्धतीनं आपण हे स्ट्रक्चर डेव्हलप करणार आहोत लोकसहभागातनं. आणि त्यावर जे बंधारे लागतील ते शासनाच्या DPDC किंवा अन्य कुठले जे फंड असतील त्या फंडातून आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न करू. साधारणतः हे स्ट्रक्चर पूर्ण झाल्यानंतर 4.5 ते 5 कोटी लिटर पाणी अडू शकतं. त्यामुळे जानेवारी ते मे दरम्यान मोहोळ शहराला कोणत्याही प्रकारची पाणी टंचाई भासणार नाही, या दृष्टीनं आम्ही नियोजन करत आहोत.